अच्छा, दोन प्रत्येक नऊ गावावरून ही मच्छी येते, सुकी मच्छी. अ, नमस्कार, मी अजय, Harshal Sanchit चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण आलोय अंधेरी ईस्ट मरोळ मच्छी मार्केटमध्ये, शनिवार बाजारमध्ये. आणि हा शनिवार बाजार म्हणजे शनिवारचाच असतो म्हणून त्याला शनिवार बाजार बोलतात. आणि इथे बाहेर भरपूर सारे अ, छोटे मोठे वस्तू विकणारे लोक असतात, पण आतमध्ये आहे ना पूर्ण सुक्या मच्छीचं मार्केट आहे. त्याला आपण दाखवूया. चला तर मग. सुरुवातीलाच गेटवर बघा हे झाडू आणि अ, टोकरी वगैरे, म्हणजे आमच्याकडे गावी त्याला वेगवेगळी नाव आहेत, पण ही सुप वगैरे, टोकरी वगैरे, झाडू वगैरे हे बघा पूर्ण हे सुरुवातीलाच विकले जातात. सुका सुका मसाला, गरम मसाला, ड्रायफ्रूट वगैरे.
हो ताई, एक पन्नास दे ना. नाही आणि बघ शंभरच.
अरे सुंगटा तो मोठा मासा.
बरं आहे बघ, अडीचशे अडीचशे लावते. लाख दोनशे लावते. परत ना पण.
खूप मोठा मच्छी मार्केट आहे. एक मिनिट हा, एक मिनिट. खूप मोठा म्हणजे सुके बोंबील, जवळा, अ, करंदी,
बागडे घ्या.
खूप म्हणजे ज्याची मला नावं पण माहिती आहे अशी अशी मच्छी असते.
शंभर रुपयाला तुला म्हणते.
अडीचशेला देते, दिलंच वाट्या.
जिकडे बघाल तिकडे आहे ना सुकी मच्छी, आणि त्यातल्या त्यात बोंबील आणि जवळा जास्त. हे बघा, बोंबलाच्या अगदी रोलच्या रोल आहेत, पूर्ण सुका मच्छी.
फुला अर्धा अर्धा गेला.
अजून पब्लिक आलेलं नाहीये. जसा काळोख होत येईल ना थोडा थोडा, म्हणजे अजून पूर्ण काळोख झालेला नाहीये. पूर्ण काळोख झाल्यावर बंदच होतं, पण त्याच्या आधी अजून अं, आता संध्याकाळचे साडेपाच वाजले, सहाच्या आसपास भरपूर पब्लिक येईल.
नाही माहिती.
ते तिकडे मांदेली आहे बघ.
कुठे? अच्छा, तू पुढे मांदेली आहे काय?
मांदेली आहे.
अच्छा अच्छा.
अच्छा, मांदेली सुकल्यावर अशी दिसते का?
हा, शायनिंग वाली.
अच्छा अच्छा. ही मांदेली आहे बघा, बोंबील रोल आहे, असे बांधून आणतात.
दोनशे.
ते तोंडली सुकट आहे. त्या सुकटाला काय बोलतात मावशी? ते ते जे सुकट आहे ना, आम्ही तोंडली सुकट बोलतो, तोंडलीच बोलतात ना? अच्छा अच्छा.
हे बांगडे आहे, ती कर्दी आहे, जवला आहे.
हम्म.
सगळे पाहिजे. सगळे. हे जे चांगले आहे बघ.
हा जवळ आहे. आणि हे बघा बोंबील दीडशे रुपयाला आहे पाटी.
एक एक चांगले गॅरंटीचे, मीठवाले नाही ते.
त्या तिकडे वागते, मी बया बोलतो.
माहिती आहे, पण एवढे का असेल का? सगळ्याचं किती? पाच हजार.
दोन किलो ते पाच हजार होणार, अडीच हजार.
जा मावशी,
सगळ्याचं किती? पाच हजार.
जरा टा टाका थोडे.
अडीच आहे. अडीच आहे, अडीच. त्याचं पण का वागते आहे तो छान.
नाही नको, वागते आम्ही जास्त नाही खात, ते सांबार करायला वापरतो.
हा, तेच ते सांबारच करायचे ना, ते असे पापड सारखे भाजून पण खातात.
हा, थोडे टाका त्यामध्ये.
हे दे.
ते नका, ते नका, ते का नाही नाही ते नका, बारीक नको नको, चटणी नको मला.
मस्त आहे. चटणी बनवायची नाही आहेत माझ्याकडे.
नाही. ठीक आहे.
कसे देणार?
हे माकले आहेत. हो ताई, बोंबील द्या. हो ताई.
हे बघा, म्हणजे एवढा मोठा मार्केट आहे ना, सगळीकडे सुकी मच्छीच आहे.
घाबरते तो.
एवढीच राहत.
हे बघा, पाठीमागे सुद्धा बाहेर आतमध्ये जास्त लोक बसत नाही, पण बाहेर भरपूर बसतात.
हे बाय दीडशेचा वाटा किती? शंभर रुपये सांगतो. काय का?
हे पाठीमागे वगैरे सगळी मच्छीच आहे. हे मोठं मार्केटच आहे.
आणि दीडशेला एक काही सांगतो.
त्याच्या पलीकडे सुद्धा आहे. आणि तिथे मी एका मावशींना विचारलं तर ही मच्छी कुठून येते, तर ही मड, हरणा, हरणाळा, अं, मनोई, मनोरी, वर्सोवा, अशा ठिकाणी कुठे वसई, वसई वगैरे.
पुरी वर्षवास सगळी लाव.
अच्छा, धन्यवाद. नऊ गावावरून ही मच्छी येते, सुकी मच्छी.
ये बाबा.
अं, तर कोणाला सुकी मच्छी जास्त इंटरेस्ट असेल तर हे खूप मोठं मच्छी मार्केट आहे, नक्की या मच्छी मार्केटला भेट द्या.
दोन्ही पाहिजे.
चला आता आपण आणि हे मच्छी मार्केट आतमध्ये आहे. आणि हे बघा बाहेर ना वेगवेगळ्या त्या वस्तू घेऊन विकायला लोक बसलेले असतात. हे बघा मसाले वगैरे. ही इकडे मेट्रो लाईन आहे आणि हे मेट्रो स्टेशन पासून जवळ आहे, पण सुकी मच्छी मेट्रो मध्ये घेत नाही. मच्छी कोणतीही मेट्रो मध्ये घेत नाहीत, त्यामुळे आपण मेट्रोने येऊ शकत नाही. कुर्ल्यावरून आणि अंधेरी स्टेशनवरून तीनशे बत्तीस नंबर, घाटकोपरवरून तीनशे चाळीस नंबर अशा बसेस येतात. भरपूर सारे फ्रिक्वेन्सी आहे. अगदी मध्ये ते अंधेरी स्टेशनवरून जवळ जवळच आहे.
तर कोणाला सुक्या मच्छी खाण्याची खूप आवड असेल त्यांनी नक्की या मार्केटला येऊन मच्छी घेऊ शकता. खूप स्वस्त आणि मस्त छान मच्छी असते, म्हणजे फ्रेश, अशी खूप जुनी वगैरे अशी नसते. तेव्हा हे पूर्ण हे धन्यवाद आहे. मला पण इथे बोंबील घ्यायचे होते शनिवार मार्केट येऊन, तर आपण हे बोंबील घेतलेत बघा, आपली खरेदी झालेली आहे.
करत आहे. आज आपण बनवणार आहोत सुक्या बोंबलाची चटणी. हर्षलच्या आप्पाने शनिवारच्या बाजारातून बोंबील आणलेले आहेत आणि आता मी ते बनवते. त्याच्यासाठी घेतलेलं आहे कांदा, टमॅटो, कढीपत्ता, कोकम आणि मिरची एवढंच साहित्य टाकणार आहे.
आणि तिखट आणि मीठ थोडंसं.
बोंबील आधी भाजून घेते.
आणि बोंबील असे आहेत ना एकदम कडक आहेत, मस्त भाजलेले, म्हणजे कापायची वगैरे गरज लागत नाही, हातानेच हातानेच मोड मोडले जातात.
हां, चांगले सुकलेले आहेत बोंबील, कडकडीत.
शनिवार मार्केटमध्ये मच्छी चांगलीच मिळते, सुकी मच्छी. अंधेरी ईस्ट, मरोळ पाईपलाईन, शनिवार मार्केट, तिथून आणलेले ते. पहिलं काय भाजायचे त्याला एकदम भाजून परत एकदा थोडे आपल्याला काय पाणी बिणी टाकायचं नाही, असे शिजवायचे ना ते सुकी.
हो, वाफेवरती.
हां, चटणी म्हणजे ती सुकीच झाली पाहिजे. पहिले भाजून घेऊया.
हे बघा, बोंबील आपले भाजून झाले.
तव्यावरती भाजले की मस्त भाजतात ना, लोखंडाच्या तव्यावरती.
हो, तेल तापलं आहे आपलं. कढीपत्ता टाकते, मिरची, कांदा
मिरची तेलात टाकली ना की मिरचीचा चांगला स्वाद लागतो ना.
आणि तिखटपणा पण येतो.
हां, त्यानंतर कांदा टाकायचा.
आता आपला कांदा लाल होते तोपर्यंत मी बोंबील धुवून घेते.
तिखट जास्त खारट असतं ना, धुवून घ्यायचे. पण धुतल्यानंतर आपल्याला आज मीठ टाकायला लागेल त्यामध्ये, कारण आज आपण कुठला मसाला वापरणार नाही, गोडा मसाला वगैरे वापरणार नाही आहोत, फक्त तिखट मसाला वापरणार.
तो जास्तच ताप झाले, भाजले होते. थोडा तापला होता ना.
असेच भाजायचे असेल कडक, कारण आपल्याला फक्त हे करायचे ना, चटणी करायची ना.
पाणी घ्यायचं. हे बघा, आपला कांदा लालसर झाला. मी त्याच्यामध्ये तिखट टाकते, हळद, टमॅटो टमॅटो आणि हे एकदमच टाकते, कोकम, आणि पाच मिनटं शिजायला ठेवते वाफेवरती. हे बघा, आपली पाच मिनटं झालेली आहेत.
मसाला शिजलाय चांगला. हे बघा, कसा लालसर पण आलाय पूर्ण व्यवस्थित त्याला.
त्याच्यामध्ये मी मीठ टाकते.
कारण मीठ जरा टाकायला लागणार, कारण बोंबील धुतले ना आपण,
हा,
दोन वेळा धुतले.
आता मी बोंबील टाकते.
असेच त्याला वाफवायचे.
आपल्याला वाफेवरती शिजवायचे. आपण थोडा वेळ आता वाफेवरती शिजवून घेऊया. हे बघा, आपले पाच मिनटं झालेत, म्हणजे शिजून झाले ते. पाच मिनटं सांगितलं ना, थोडा वेळ लागेल. कोथिंबीर टाकते मी. डोसा डोसा आणि ते एका साईडला डोसे बनतात.
हे बघा कसे मस्त लाल झाले बघा, मस्त.
हर्षलच्या पप्पांना डोसे हवे. हे बघा, आपली भाजी तयार झाली, बोंबलाची चटणी, सुकी चटणी. कसं वाटलं तुम्ही कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
सबस्क्राईब करा.
Bye bye.